मग मराठा समाजाला जर चॉकलेट दिले तर आम्हाला का हागवणीची गोळी दिली का?
वर्ध्यात ओबीसी एकीकरण समितीचे निदर्शने. वर्ध्यात ओबीसी एकीकरण समितीच्या वतीने वर्ध्यात निदर्शने करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आंदोलन करण्यात आले. यावेळी मराठा समाजासाठी काढण्यात आलेल्या शासन निर्णयाची होळी करण्यात आली. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्यात येऊ नये. मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत निघालेला शासन निर्णय हा फसवा असून त्यात स्पष्ट उल्लेख नसल्याचा मराठा तसेच ओबीसी समाज गोंधळलेला आहे. चुकीच्या पद्धतीने निघालेला हा शासन निर्णय रद्द करावा अशी मागणी या आंदोलनातून करण्यात आली आहे. विविध घोषणा देत शासन निर्णय जाळण्यात आलाय. यावेळी आंदोलनाचे नेतृत्व ओबीसी एकीकरण समितीचे अध्यक्ष अजय हिंगवाज यांनी केले. ओबीसीचे नेते बाळा माऊसकर, प्रमोद भोमले, पंकज कचोळे, वैभव सूर्यवंशी, नीरज सणेकर, गणेश खोपडे, प्रवीण पेठे, विशाल हजारे, संदीप केटे आदी आंदोलनात सहभागी झाले.
जो मराठा आरक्षणासंदर्भात जो GR शासनाने काढलेला आहे त्याच्या निषेधार्थ हे आंदोलन आहे. आणि जात बदलवता येत नाही. तुम्ही धर्म बदलवू शकता, तुम्ही काही करू शकता, पण तुम्ही जात नाही बदलू शकत. आणि जात बदलून ओबीसीचं आरक्षण खाण्याचा हा जो छुपा डाव आहे हा ओबीसी बांधवांना त्यांना लक्षात आणून देणे हे आमचं मुळात काम आहे आणि हे आम्ही करत राहू. आणि आजपर्यंत जे उच्च न्यायालय आहे, हायकोर्ट आहे, यांनी वेळोवेळी दाखले दिले आहेत की म्हणजे होले यांचा दाखला असो की 2005 मध्ये कुणबी आणि मराठा वेगळा वेगळा आहे हे याचा दाखला असो, परत आता जे 16% आरक्षण दिलं होतं त्यामध्ये उच्च न्यायालयाचं म्हणणं आहे की बा मराठा आणि हे मराठ्यांना आरक्षण मिळू शकत नाही. त्या व्यतिरिक्त पण सरकारने या गोष्टीचा विचार न करता छुप्या पद्धतीने मराठा समाजाला ओबीसी मध्ये घालण्याचा जो घाट घातलेला आहे हा सर्वस्व चुकीचा आहे आणि असा ओबीसी बांधव होऊ देणार नाही. जे सत्तेत ओबीसी बांधव आहे त्यांनी या सत्तेतून बाहेर पडावं. ज्या पद्धतीने जरांगे पाटलांना उच्च न्यायालयाने नामंजुरी दिली आंदोलनासाठी, तरी पण मराठा नेत्यांच्या बळजबरीने म्हणा किंवा त्यांच्या ताकदीने त्यांना मुंबईत बसण्याचा जो अधिकार सरकारने दिला आणि त्यांना ते 3 दिवस मुदतवाढ मुदतवाढ देत आले, त्या पद्धतीने आज ओबीसी नेता जे काही सत्तेत असेल त्यांनी आज त्या गोष्टीचा निषेध नोंदवून त्याग करावा, पदाचा त्याग करावा. या गोष्टीची क्लिअर होणार नाही जोपर्यंत माननीय मुख्यमंत्री म्हणणार नाही की बा नाही बा ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, जोपर्यंत क्लिअर करणार नाही तोपर्यंत त्याग करण्यात यावा असं मी त्यांना हे करीन.
जे म्हणतात की नाही बुवा, असं काही पत्रकारांनी म्हणलं की नाही, मराठा समाजाला चॉकलेट दिलं, मग मराठा समाजाला जर चॉकलेट दिलं तर आम्हाला का हागवणीची गोळी दिली का? हे ज्या ज्या तहसीलमध्ये आम्ही जाऊन तहसीलमध्ये आमचे लोक बसून राहिले, मोर्चा करून राहिले, जिल्हा कार्यालयावर मोर्चा करून राहिले, हे कुठेतरी क्लिअरिटी असायला पाहिजे ह्या गोष्टीची.
या सर्व मोर्चा
हा, ते दिसत नाही, पण त्यांनी यावं, नाही तर त्यांना या गोष्टीचा फटका बसेल भविष्यात, या गोष्टीचा त्यांना फटका बसेल. त्यांनी रस्त्यावर यायला पाहिजे आणि ते येईल, येईल, आशा करतो ते येईल, सगळे येईल.
जे ओबीसीच्या नावावर ज्यांनी आरक्षण घेतलं, मग ते सत्तेत असो, विरोध असो, त्यांना लाज वाटायला पाहिजे स्वतःच्या समाजाची. आणि मंडल आयोगानं ते जे पहिले तुम्हाला जे आरक्षण घालून दिलं, 27% आरक्षण, आम्हाला कोणाच्या आरक्षणाला विरोध नाही. त्या दिवशी पवार साहेबांनी सुद्धा स्टेटमेंट दिलं का तुम्हाला तामिळनाडू सारखं आरक्षण मराठा समाजाला देता येईल, 52 टक्क्याच्या वर तुम्ही आरक्षण द्या, पण या ओबीसी समाजाच्या आरक्षणामध्ये तुम्ही लुडबुड करू नका. आता एकीकडे या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस म्हणतात का या ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावला नाही, तर मग नेमकं मग आता त्या दिवशी जो निर्णय झाला मुंबईचा या आझाद मैदानावर, मग त्यांनी फटाके फोडले जरांगे साहेबांनी, मग त्यांना नेमकं आरक्षण कुठून देणार आहे? एकीकडे म्हणतात make it negative without changing meaning असा प्रकार आहे तो. डाळीच्या व्याकरणामध्ये एक दोन मार्काचा प्रश्न असते, शब्द अर्थ न बदलता त्याचा शब्द न बदलाचा अर्थ नाही. एकीकडे मुख्यमंत्री म्हणतात की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का लावला नाही, मग मराठ्याला आरक्षण दिलं कुठं? हा प्रश्न आहे. तेव्हा कोणाचं आरक्षण देणार न देण्याचा आमचा विरोध नाही आहे, त्यांनाही तुम्ही सेपरेट आरक्षण द्यावं, तामिळनाडूच्या धर्तीवर तुम्ही द्यावं, पण ओबीसीच्या आरक्षणामध्ये तुम्ही लुडबुड करू नये, हेच आमची प्रामाणिक विनंती आहे. आणि जोपर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये आज तसं पाहतो म्हणलं तर ओबीसी संख्या 52 ते 54% ओबीसी संख्या आहे. त्या ओबीसी लेकराला सुद्धा नाव मिळायला पाहिजे आणि त्याच्या ताटामध्ये दुसरा त्याचा हिस्सा कुणाला दुसरा कोणत्या बांधवाला आपल्या जाऊ नये, ते सुद्धा आमचेच बांधव आहे, पण या आमच्या ताटाला हिस्सा त्यांना देऊ नये, त्यांना सेपरेट असा हिस्सा द्यावा आणि तामिळनाडूच्या धर्तीवर त्यांना मराठा समाजाला आरक्षण द्यावं, आमचं काहीच म्हणणं नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.